बाळासाहेबांना 6 पानी पत्र लिहून हातात दिलं आणि नारायण राणेंनी भरसभेत शिवसेना सोडण्यामागील तो किस्सा सांगितला. बाळासाहेबांनी शिवसेना काढली, वाढवली, उद्धव ठाकरे यांनी शिवसेना संपवली, आता थोडीशी राहिली असताना ते आकाशात चालले आहेत. 40 आमदार समोरून गेले असं म्हणत त्या 40मध्ये तुम्ही देखील होता का असा मिश्किल सवाल दीपक केसरकर यांना केला. 2019ला आम्हाला न सांगता उद्धव ठाकरे गुपचूप शरद पवारांकडे गेला. शरद पवारांचं वय वर्ष 84 आहे, मात्र पवारसाहेब फासे टाकत असतात, पण ते थांबत नाही. चालता येत नाही तरी ते चालतात, बोलता येत नाही तरी बोलतात आणि नको ते बोलतात. उद्धव ठाकरे यांनी सांगितलं तूच मुख्यमंत्री हो. उद्धव ठाकरे यांनी पत्नीला विचारून सांगतो असं म्हटलं. मी शिवसेना सोडायला अजून एक कारण म्हणजे शेमड्या माणसांचं नेतृत्व मला नको होतं आणि म्हणून मी शिवसेना सोडली असल्याचा खुलासा रत्नागिरी सिंधुदुर्गाचे भाजप खासदार नारायण राणे यांनी केलाय. ते सिंधुदुर्ग येथील दोडामार्गच्या सभेत बोलत होते.
आम्ही तेव्हा मेहनत केली, जीवाची पर्वा न करता शिवसेना उभी केली. बाळासाहेब आमचे दैवत होतं, शिवसेना उभी केली. घर दा आम्ही पाहिलं नाही. शिवसेना उभी करणं आमचा ध्यास होता. मराठी माणसाच्या न्यायाकडे घर न्याय मिळावा हे आमचं कर्तव्य हिंदू धर्मासाठी. आणि ह्याला आयत्या बिळावर नागोबा आला आणि ह्या उपभोगतो आनंद आणि आमच्यावर टीका बांधून केलेली कामं सांगा. मोदी साहेबांनी, आमच्या माननीय एकनाथ शिंदेने, उदय सामंतनी, माझा तर इतिहास आहेच 35 वर्षाचा, काहीच सोडलं नाही, काही नाही. मेडिकल कॉलेज आहे, 750 कॉटचं हॉस्पिटल आहे, इंजिनिअरिंग कॉलेज 1800 मुलं शिकतायत, मेडिकल कॉलेजमध्ये 750 आपल्या जिल्ह्यात. अभिमान वाटलं पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Dodamarg.